नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत, तेही डायरेक्ट ब्लाऊज पीसवर. आणि कस एकाच कस्टमरचे एकापेक्षा जर जास्त ब्लाऊज असतील तर ते एकाच वेळी कसे कटिंग करायचे ते आपल्याला बघायचं आहे. चला, इथे आता मी कस्टमरचे तीन ब्लाऊज पीस आहेत ते एकत्र अरेंज करून त्याला टाचणी पिन लावून सिक्युअर करून घेतलं आहे, जेणेकरून काय होईल, आपण कटिंग करताना किंवा ड्रॉ करताना ते हलणार नाहीत. आता इथून मी लाईन सरळ ड्रॉ करून घेते, कारण वर खाली ब्लाऊज पीस आहेत आपले म्हणून. हे झाल्यानंतर मी मागील भागाची मापं टाकून घेणार आहे. इथे मी आता साईड उंचीचे माप अधिक एक इंच, साईड उंची साडेसात अधिक एक साडेआठ आणि पूर्ण उंची तेरा अधिक एक चौदा असं माप टाकून घेतलं आहे, जेणेकरून साडेपाच येतं ते माप. सेम तसंच साडेसात अधिक एक साडेआठ आणि तेरा अधिक एक चौदा असं हे मा मार्किंग करून घेतले. आता लाईन्स ड्रॉ करून घेऊया. ते झाल्यानंतर आपण इथे सव्वा दोन इंच गळा रुंदी, इथे खांद्याचे खांदापट्टीचे माप अधिक अर्धा इंच असं घेतलं आहे. ते सव्वा पाच इंच जे आले तेच खाली घेतलं आहे आपण आणि इथे लाईन ड्रॉ करून घेतली. हे झाल्यानंतर आपण छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच, छाती आपली छत्तीसचा चौथा नऊ अधिक दोन अकरा आणि खाली कमरेचा चौथा अधिक अडीच इंच, कंबर आहे आपली तीस, साडेसात अधिक अडीच दहा अशी आपण मार्किंग करून तिथे लाईन ड्रॉ केली. हे झाल्यानंतर आपण मागील गळ्याचे माप टाकतोय. मागील गळा सात आहे, हे गळा रुंदीचं माप सव्वा दोन आणि लाईन ड्रॉ करून गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हा गळ्याचा आकार दिल्यानंतर आपल्याला मागील मुंढ्याचा शेप द्यायचा आहे, दीड इंचमधून वर दाखवल्या पण पद्धतीने आणि आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला मागील भाग. आता ही मागील भाग आपला घडी घडीवर होता, आता पुढील भाग आपल्याला ओपनवर घ्यायचा आहे, म्हणून तो कपडा आपण फिरवून घेतला. कपडा आपण सरळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर तिथे अर्धा इंचची आपण मार्किंग टाकून घ्यायची. हे अर्धा इंचची मार्किंग टाकून आपण लाईन ड्रॉ करून घ्यायची. लाईन ड्रॉ केल्यानंतर आपलं मधलं जे माप होतं ते टाकून घ्यायचं. आपलं मधलं माप होतं अकरा इंच, छातीचा चौथा अधिक दोन इंच, नऊ अधिक दोन अकरा, छाती छत्तीस आहे आपली.
ही लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे साईड उंचीचे माप अधिक दोन इंच. आणि ते पूर्ण उंचीचे माप अधिक दोन इंच. साईड उंची आपली साडेसात अधिक दोन साडेनऊ इंच. आणि इथे मी योकचं माप चार इंच टाकलेलं आहे. त्यानंतर पूर्ण उंची आपली आहे तेरा अधिक दोन पंधरा असं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तेच मार्किंग आपल्याला पुढे कंटिन्यू करायचं आहे. साडेनऊ, इथे मी पावणे तीनचा योग घेतला आहे. पावणे तीन, साडेनऊ आणि पंधरा असं मार्किंग करून लाईन ड्रॉ करून घेतले. आता इथे कमरेचं योकचं लाईन ड्रॉ करून घेतले. आता इथे कमरेचा चौथा अधिक अडीच इंच, कंबर आहे आपली तीस, साडेसात अधिक अडीच दहा इंच अशी मी मार्किंग करून घेतले आणि ही लाईन ड्रॉ करून घेते. हे झाल्यानंतर आपण योकची पण मी लाईन ड्रॉ करून घेतले. त्यानंतर सव्वा दोन इंच गळा रुंदीचे माप, इथे अडीच अधिक अर्धा तीन इंच आणि वरचं जे सव्वा पाच माप आहे तेच खाली घेतलेलं आहे आणि लाईन ड्रॉ करून घेतले. ही लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला एक इंच वर घेऊन पुढील मुंड्याचा शेप देऊन घेतला मी. हे झाल्यानंतर साडेपाच इंच गळा उंची आहे, पुढ पुढील गळा साडेपाच अधिक अर्धा सहा इंची मार्किंग करून मी गळ्याचा आकार देऊन घेते. आता हा पुढील गळ्याचा आकार आहे आपला. हे झाल्यानंतर योकचा आकार देऊन घेते मी. आता आपण डॉट उंचीचे माप टाकतोय नऊ इंच, तेराची डॉट उंची नऊ इंच. इथे नऊ इंचची मार्किंग करून घेते मी. आता लाईन ड्रॉ करते. लाईन ड्रॉ केल्यानंतर छातीचा सहावा, छत्तीचा सहावा येतो सहा इंच आणि पाऊण इंच पुढे अशी मार्किंग करून घेतले दाखवल्या पद्धतीने आणि लाईन ड्रॉ करून घेतले. ही सरळ लाईन आणि ही टक्सची लाईन अशी ड्रॉ करून घेतले आणि पुढील मुंड्याचा शेप आहे तिथून अडीच इंचावर मार्किंग केले आणि गळ्याचे पाच इंचचे मार्किंग केले. असं केल्यानंतर त्याला कटोरीचा शेप देऊन घेतले आणि बाहेर आता ही लाईन्स मारून घेते.
हे झाल्यानंतर मी आता जे आपलं जेवढं ड्रॉइंग झालेलं आहे तेवढं आपण आता कटिंग करून घेऊया. आता मी मागील भाग जो आहे तो कटिंग करायला घेते. हा मागील गळा मी कटिंग करून घेते. हे आपली खांद्याची लाईन, खांदापट्टी अधिक अर्धा म्हणजेच अडीच अधिक अर्धा तीन इंचची लाईन. हा मुंढ्याचा शेप मागील मुंढ्याचा शेप आहे आणि साईड फिटिंगची लाईन. हा आपला मागील भाग झाला आहे. हे एकाच वेळेला तीन मागील भाग आपले तयार झालेत, म्हणजे कमी वेळात आपल्या ह्या गोष्टी होतात हो. हे झाल्यानंतर आपण पुढील भाग आपण कटिंग करून घेऊया. ही लाईन जी ड्रॉ केलेली आहे ती कटिंग केली. आता पुढील गळा कटिंग करायचा. पुढील गळा कटिंग केल्यानंतर खांदापट्टी आहे आपली आणि पुढील मुंड्याचा शेप. आणि ही साईड फिटिंगची ही योग योगपर्यंतच आपण कटिंग करायची. योग आपल्याला शेवटी कटिंग करायचं आहे. आता ही योगची लाईन जी आहे ती आपण कटिंग करून घेतो आहे. हे झाल्यानंतर आपल्याला कटोरी आणि साईड पीस वेगळा करून घ्यायचा आहे, तो करून घेऊ आपण. आता ही जी कटोरीचे ड्रॉ आकार केला आहे तो आपण कटिंग करून घेऊ. हे झाल्यानंतर साईड पीसला खालून अर्धा इंच वर अशी मार्किंग करून तो अर्धा इंचचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आपल्याला. हा आपला साईड पीस झाला. आता मी हात ड्रॉ करून घेते, हाताची ड्रॉइंग करून घेते. हात हात आपण कटिंग करून घेऊया. इथे मुंड्याचं माप सात आहे, अधिक दीड इंच साडेआठ, साडेआठची घडी घेतली मी. ते झाल्यानंतर आपली उंची आहे हाताची आठ इंच. इथे सव्वा एक इंचची मार्किंग केली खालून आणि आठ अधिक दीड साडेनऊ इंचची वर मार्किंग करते मी. ते झाल्यानंतर मी लाईन ड्रॉ करून घेते. हे झाल्यानंतर मी अडीच इंच खाली दाखवल्या पद्धतीने आणि एक इंच आत अशी मार्किंग करून घेतली. त्यानंतर मधली लाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आपल्याला आणि त्या मधल्या लाईनचे आपल्याला तीन भाग करायचे आहेत. हे आता मी साडेपाच अधिक एक इंच हे हातघेराचं माप टाकलं आहे आणि त्याच्यात अर्धा इंच मिळून पुढे टाकलेले आहे, म्हणजे साडेसहा आणि खाली सात अशी मार्किंग करून मी ह्या लाईन्स ड्रॉ केलेल्या आहेत. इथे आता आपला तीन भाग करायचे आहेत. इथे साधारण पावणे तीन इंचचा एक भाग येतो, अडीच ते पावणे तीन या ह्या मापाचा एक भाग येतो. आता पाऊण इंच वर आणि अर्धा इंच खाली अशा पद्धतीने मार्किंग करून आपण हाताचा शेप देऊन घेतोय. हा आपला हाताचा शेप झाला. हा शेप झाल्यानंतर आपण कटिंग करून घ्यायचा. हा आपला मागील हाताचा शेप आहे. आता मध्ये एक छोटासा कट टाकून घ्यायचा आपण आणि हात आपण ओपन करून पुढील भागाचा जो कट आहे तो आपण कापून घ्यायचा आहे, आकार आहे तो कापून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर मार्किंग करून घ्यायचे, पुढील बाजूची मार्किंग आपण करून घेतली ही. हे झाल्यानंतर जे दोन पीस राहिलेले होते ते अरेंज करून घेते व्यवस्थित आणि त्याच्यावर जो आपला हात कटिंग केलेला आहे तो आपण ठेवून घ्यायचा. तिन्ही एकत्र केले तर जा जाड होतो कापड, म्हणून हे एकच एक कटिंग करून तो दोन कापडांवर ठेवलेला आहे. हे झाल्यानंतर मी कटिंग करून घेते दोन्ही. हे आता कटिंग करून घेतलेत. तर एक्स्ट्रा कापड जे आहे ते ते पण मी कापून टाकते. आणि ह्या पुढच्या भागाच्या मार्किंग सगळ्याला करून घेणार आहे. हे झाल्यानंतर मी तिन्ही पीस एकावर एक ठेवले. पुन्हा आपल्याला आता कटोरी वाढवायची आहे. तर मी कटोरी दोन्ही दोन्ही साईड क्रॉस येतील या पद्धतीने आपल्याला कटोरी क्रॉ कापायची आहे. दाखवल्या पद्धतीने कटोरी ठेवायची. आपले हे दोन्ही जे भाग आहे वरचा आणि साईडचा ते दोन्ही भाग आपले क्रॉसमध्ये येतात असे ठेवल्याने.
आता मी जी कटोरी ठेवले ती आधी ड्रॉ करून घेते पूर्ण, म्हणजे तुम्हाला समजेल की बाबा कशी कटोरी वाढवायची असते. ही आपली मूळ कटोरी आहे. आता ही कटोरी आपल्याला वाढवायची, पाऊण इंच खाली आणि एक इंच साईडला आणि पुढ्या पुढील टोकाला अर्धा इंच. हे मी मार्किंग करून घेते, अर्धा इंच पुढे. अशी ही मी मार्किंग करून आकार देऊन घेते. आता हा खालील आकार देऊन घेते. आणि हा साईडचा आकार जो कटोरीचा आहे तो देऊन घेते. हे झाल्यानंतर मी ते कटिंग करून घेते. आता आपण योकची कटिंग करून घेऊया. योक पण मी एकावर एक असे ठेवून अरेंज करून टाचणी पिन लावून घेते, म्हणजे ती हलणार नाहीत. आणि जसं दाखवलं एक इंच साईडने कट करायचं एक्स्ट्रा आपल्याला आहे तो दाखवल्या पद्धतीने एक इंच आतमध्ये घेऊन कट करून घेते मी. हे आपले एकाच वेळी तीन कटिंग झालेले आहेत. हा मागील भाग, त्यावर मी हात ठेवते. कमी वेळात कसं कर कटिंग करावं हे यात मी दाखवलेलं आहे. तुम्हाला जर खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अजून नवनवीन व्हिडिओ करण्याची स्फूर्ती मिळेल. हे आपले कटोरीचे भाग, वाढवले कटोरीचे, हे साईड पीस आहेत आपले. आणि योक, हे योकचे भाग आहेत आपले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.